उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. विद्याविकास सहाय्यक मंडळ आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या संयुक्त विद्यमानाने शालेय विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमावेळी गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं स्वागत राधानगरी विधानसभा संघटक सागर भावके यांनी केलं. यावेळी बोलताना सागर भावके म्हणाले,
विद्या विकास महामंडळ तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, SB सामाजिक युवा फाउंडेशन, आयुष प्रॉपर्टी, वाशी नाका या सर्वांच्या विद्यमानाने ज्या मुलांना वडील नाहीत किंवा एकदम बेताची परिस्थिती आहे अशा मुलांच्यासाठी आम्ही आज वह्या वाटपाचा कार्यक्रम केला होता. त्यांना जर आम्ही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून वह्या छोटासा एक उपक्रम सादर केला, त्या अनुषंगाने मुलांना एक उत्साह वाढेल यासाठी एक सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही आज हा उपक्रम सादर केला.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उबाठा गटाचे कक्ष जिल्हा संपर्क प्रमुख संजय वाडेकर, कागलचे उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार सामाजिक कार्यकर्ते दादासो गुडाळकर यांनी मानले. या कार्यक्रमाला निवृत्त पोलीस अधिकारी सुभाष बाट, उपजिल्हा प्रमुख सुरेशराव चौगले, करवीर उपतालुका प्रमुख सरदार तिप्पे, सामाजिक कार्यकर्ते सचिन जाधव, प्रदीप जाधव, प्रमोद देसाई, दिगंबर पाटील, संपतराव पुजारी, प्रकाश भाट यांच्यासह पदाधिकारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.